क्रांती सम्राट बाबासाहेब गोपले भवन, लहुजीनगर, वाशिम येथे मातंग समाज राजकीय अस्मिता समितीच्या वतीने आज रोजी एक घोषणा करण्यात येत आहे की मागील विधानसभेला समस्त महाराष्ट्रातील मातंग समाजाने आणि वाशिम जिल्ह्यातील कारंजा आणि मंगरुळपीर वाशिम विधानसभेला भरगच्चपणे भारतीय जनता पार्टीला प्रतिसाद देऊन दोन आमदार निवडून आणण्यासाठी मातंग समाजाच्या वतीने, सर्व समाज बांधवाच्या वतीने एक सभा घेऊन अ, पाठिंबा दिला आणि त्यामुळे तेव्हा अ, ठरलं होतं की भाजपाच्या माध्यमातून मातंग समाजाला ग्रामपंचायत, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती सर्व ठिकाणी प्राधान्यानं प्रतिनिधित्व दिल्या जाईल. परंतु आज रोजी समितीच्या वतीनं मागणी केल्यानंतर तशा पद्धतीची दखल घेतल्या जात नाही. म्हणून आज रोजी आम्ही अ, असे आज दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी समितीच्या वतीने एक आवाहन करण्यात येते की भारतीय जनता पार्टीच्या निवड प्रक्रियेतील पदाधिकाऱ्यांना आमची एक सूचना आहे, मागणी आहे की मातंग समाजाला आश्वासन दिल्याप्रमाणे प्रतिनिधित्व देताना वाशिम नगरपालिका, रिसोड, कारंजा, मंगरुळपीर, मालेगाव सर्व नगरपालिकामध्ये प्राधान्यानं उमेदवारी दिल्या गेली पाहिजेत. जर आमच्या मागणीची दखल घेतली नाही तर उद्या आम्ही पत्रकार परिषद घेऊन आमची भूमिका योग्य ती सर्व समाजापुढे मांडणार आणि आम्हाला वेळ प्रसंगी जर विरोधात जाऊन आम्हाला आमची भूमिका जी मांडायची आहे ती आम्ही उद्याला ठरवू.
वाशिम जिल्हा प्रतिनिधी शंकर पाटील खंडारे.